Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
जिल्हा परिषदेच्या माध्यमातून गेल्या वर्षी मी करण्याचा प्रयत्न केला, परंतु जिल्हा परिषदेमध्ये असणारे निधी, एखाद्या उपक्रमासाठी असणारा निधी हा तुटपुंजा निधी. आणि मग मला आठवतं की हजारो भजनी मंडळांनी त्यावेळेला त्यावेळेचे असणारे सी ओ नायर साहेब, मी दोडामार्गमध्ये एका कार्यक्रमाला जात होतो आणि कार्यक्रमाला जात असताना मी माझ्या मनामध्ये एक भाव निर्माण झाला की आपण या सिंधुदुर्गामध्ये अशा काही प्रथा आणि परंपरा सुरू करायला हव्यात की ज्या परंपरेमुळे एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असावं. नायर साहेब म्हणाले की सर, करने के लिए कुछ तकलीफ नहीं, परंतु हे कसं काही शक्य होईल? त्यांनी त्यावेळेला तो प्रयत्न केला आणि हजारो हजारो भजन मंडळांनी त्यावेळच्या काळामध्ये नोंदणी केली. ते पुन्हा म्हणाले की सर आता काय करायचं? मी म्हणालो लॉटरी काढली पाहिजे. आणि त्यावेळेला काही लोकांनाच, मोजक्या लोकांनाच लॉटरीच्या माध्यमातून हे साहित्य भजनी मंडळाला देण्यासाठी त्यावेळेला शक्य झालं. पण मी असं म्हटलं की या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये अशी स्पर्धा झाली पाहिजे. राजकारणाबरोबर समाजकारण हे फार गरजेचं आहे. खोट्या खोट्या गोष्टी अनेक जण सांगतात, परंतु प्रत्यक्षात जर या सगळ्या गोष्टी जर अनुभवायला लागलो तर काय होऊ शकतं. आणि त्यावेळेला आम्ही ज्या मोजक्या लोकांना ज्यावेळेला या भजनी मंडळांना साहित्य दिलं त्यावेळेला प्रत्येकाला नवीन नवीन संकल्पनेच्या माध्यमातून पुढे जायचं असतं. खरं तर मी संदीप गावडे आणि त्यांच्या बरोबरच्या सर्व सहकाऱ्यांचं कौतुक यासाठी करेन. यावेळेला जिल्हा परिषदेने सुद्धा तो उपक्रम चालू ठेवला, परंतु स्वतःच्या सरकारी योजनेतून उपक्रम करणं हे अतिशय सोपं असतं, परंतु स्वतःच्या खिशातून स्वतःच्या खिशाला एक वेगळ्या पद्धतीने खिशात ज्याला हात घालणं म्हणतात, मनाचा मोठेपणा ज्याला लागतो, मनाचा मोठेपणा दाखवत संदीप सारख्या आणि त्यांच्या बरोबरच्या सहकाऱ्यांनी आज या सावंतवाडी विधानसभेमध्ये हे जे साहित्याचं वाटप करण्याचं ठरवलं, मी खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच्या विचाराला साजेसं असं काम आज त्यांनी चालू केलं, म्हणून मी त्याचं कौतुक करतो. खरं तर भारतीय जनता पार्टी नेहमी सांगण्याचा प्रयत्न करते, आदरणीय बाळासाहेबांनी सुद्धा हेच सांगण्याचा प्रयत्न केला. बाळासाहेबांनी सुद्धा हेच सांगितलं की राजकारण तेवढंच करा, समाजकारण हे जास्त असलं पाहिजे. राजकारण तेवढंच करा, समाजकारण जास्त असलं पाहिजे. आणि अटलजींच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीच्या त्या कार्यकर्त्यांनी सुद्धा हिंदुत्व हिंदुत्व आणि हिंदुत्वाची साथ ही फार महत्वाची असली पाहिजे हे वारंवार सांगण्याचा प्रयत्न केला. हिंदुत्वाची साथ भारतीय जनता पार्टीने कधीच सोडली नाही. हिंदुत्वाची साथ भारतीय जनता पार्टीने कधीच सोडली नाही, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. तुम्हाला आम्हाला सर्वांना जे आवश्यक आहे, अनेक जण पाहतात, अपॉर्च्युनिस्ट असतात संजू परबजी, की जे वेळच्या वेळच्या वेळी पाहून पाहून हिंदुत्व बदलणारे अनेक जण आम्ही पाहिले आहेत. परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांसारख्या नेतृत्वामध्ये हिंदुत्व काय असतं हे समजणारे हे व्यासपीठावरील आम्ही सगळे. आणि म्हणून म्हणून आज व्यासपीठावरती ती क्लिप बघत असताना मनामध्ये लक्षात आलं की भारतीय जनता पार्टीचा सावंतवाडी विधानसभेतला कार्यकर्ता किती परिपक्व आहे की त्याने त्याच्यामधलं काय घेतलं, नरेंद्र मोदीजींचं हिंदुत्व, विकासाचं असणारं राजकारण आणि या समाजकारणाबरोबर काय काय आवश्यक आहे, या सिंधुदुर्गामध्ये कोणत्या गोष्टीला प्राधान्य दिलं गेलं पाहिजे, सिंधुदुर्गातल्या पर्यटनाला काय चालनासाठी करावं लागेल, इथल्या असणाऱ्या युवकांसाठी खोट्या आश्वासनांची गरज नाही. मी पुन्हा संदीपचं यासाठी कौतुक करेन. पंचायत समितीमध्ये काम करत करत त्याने सुद्धा त्या पंचक्रोशीमधील असणाऱ्या युवकांना युवकांना तयार करण्याचं काम एकदा कधीतरी पत्रकार बंधूंनो, एकदा कधीतरी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, मूळ कार्यकर्ता कोणत्या कोणत्या पद्धतीने काम करतो हे जरा जाऊन त्या गावागावामध्ये तपासलं पाहिजे. त्या पंचक्रोशीमध्ये भारतीय जनता पार्टी अशीच वाढली नाही किंवा भारतीय जनता पार्टीवरती विश्वास त्या भागातील नागरिकांनी असाच ठेवला नाही. अटलजींच्या नेतृत्वामधील अटलजींचा विचार घेऊन एखादं एखादा उद्योग तयार करणं सोपं काम नाही. शंभर ते दीडशे त्या भागातील असणाऱ्या नागरिकांना सुद्धा रोज नित्यनेम रोजगाराची संधी प्राप्त करून देणारा हाच तो छोटासा कार्यकर्ता आहे. याच्यासाठी मला समाधान वाटतं. अनेक विषय अनेक विषय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.